आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार एक आहे मान्य मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे आणि जी तुम्ही पोलिसांपर्वी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय त्यांना मला एकच सांगायचं आहे की आता मी उघडपणे इशारा देऊन आलो होतो इथून पुढे वर्षा बंगल्यावर उघडपणे इशारा देऊन येणार नाही आणि अशा पद्धतीनं आम्हाला अटक करून आम्ही आम्हाला तुरुंगात टाकू किंवा आमच्यावर केसेस घालून आमचा आवाज दाबला जाणार नाही आता मोजके लोक घेऊन मुंबईत आलो आता इथून पुढे आता कसं येतं तुम्ही बघा या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला लवकरच काही दिवसात रस्त्यावर दिसेल राज्यव्यापी आंदोलन शेतकऱ्यांचं दिसेल आज आम्ही मुंबई झाल्यावर तुम्ही आम्हाला अटक करता आता तुम्ही आमच्या गावाकडे या महाराष्ट्रात गेला मत मागायला तुम्हाला शेतकऱ्याचा इश्का काय असतो हा शेतकरी असा पत्नीलाही ताब्यात घेतलाय आपल्याला ताब्यात घेतलेला माझ्या पत्नीला ताब्यात घेण्याचा काहीच प्रश्न नाही ती वकील म्हणून इथं आलेली आहे की बाबा कायदेशीर काय अडचण आणि तुमच्या जामीन बिमीन घ्यायचा वेळ आला तर त्या सगळ्यांना तुम्ह की आमची वकील आहे माझी पत्नी तिला ताब्यात घेणं म्हणजे हा तर माझ्या कुटुंबावर सर्व सगळं आले उद्या माझी मुलगी आणि माझा मुलगा आला छोटा तो त्याला पण तुम्ही ताब्यात घेणार आहे का म्हणजे सरकारचं धोरण शेतकऱ्यांना मारण्याचं चा। आहे आमच्यासारख्या चवीतल्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारच्या मार्फत होतो आहे मुख्यमंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की इंग्रजांचं राज्य इथं नाही आहे की लोकशाही हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे ठीक आहे तुम्ही आता वेगळ्या पद्धतीनं आम्हाला अटक करताय पुढे आदरमान्यांना घेऊन जात आहे अजून कुठं नेताय तुम्हाला जिथं न्यायचं तिथं न्या पण मी बाहेर आलो तर राज्यामधल्या सगळा शेतकरी या महाराष्ट्रातला तुम्हाला काही दिवसात रस्त्यावर दिसेल हो अरे आमचं म्हणणं काय चुकीचं मला सांगा बरं तुम्ही सोयाबीनला भाव मागतोय आम्ही कापसाला भाव मागतोय कर्जमुक्ती मागतोय पीक विमा हक्काचा भी मागतोय आमचं चूक काय आहे अशा पद्धतीनं तुम्ही जर का पोलीस कारवाया करून आमचा आवाज दाखवत असाल तर याची किंमत या सरकारला चुकवावी लागेल या पुढची भूमिका काय असतातून हे मला माहित नाही एक मिनिट कुठे घेऊन जातात एकदा बघू आणि गेल्यावर काय भूमिका घेते किंवा सरकार घेते त्याच्यानंतर सगळ्या माझ्या चर्चा करून दिशा ठरू पण सरकारला हे महाराग पडेल एवढं मात्र निश्चित